shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 26 ऑगस्टला म्हणजेच मंगळवारी आलेली आहेत हरतालिका. हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरतालिकेचे व्रत केले जाते. महाराष्ट्रासह संपूर्ण भारतात अनेक राज्यांमध्ये हे व्रत विवाहित महिला पतीच्या कल्याणासाठी आणि दीर्घ आयुष्यासाठी आणि कुमारिका उत्तम वर मिळावा यासाठी करतात. असं म्हणतात की या व्रताची सुरुवात देवी पार्वतीने महादेवाला प्राप्त करण्यासाठी केली होती आणि त्यामुळे या दिवशी महिला उपवास करतात आणि शिवलिंगासह देवी पार्वतीची पूजा आराधना करत असतात. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथी 25 ऑगस्टला दुपारी 12 वाजून 34 मिनिटांनी सुरू होणार असून ही तिथी 26 ऑगस्टला दुपारी 1 वाजून 54 मिनिटांपर्यंत असणार आहे. उदय तिथीनुसार मंगळवारी 26 ऑगस्टला हे हरतालिकेचे व्रत केले जाणार आहे. हरतालिकेचा दिवस हा अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. या दिवशी स्वतः भगवान शिवशंकर आणि माता पार्वती त्यांच्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती येत असतात. त्यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या इतर दिवसांच्या तुलनेमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या दिवशी व्रतासोबतच भगवान महादेव आणि माता पार्वतीच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या मंगळवार हरतालिकेला शिवमंदिरातून घरी आणा ही एक वस्तू. घरात चहू बाजूने पैसा येईल, कर्ज फिटेल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आहेत जी शिवमंदिरातून घरी आणायची आहेत, त्या वस्तूचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला मंगळवारी हरतालिकेच्या दिवशी करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय तुम्ही करू शकता. हरतालिकेचा दिवस हा अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. या दिवशी भगवान शिवशंकर आणि माता पार्वतीचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्याचा सर्वोत्तम दिवस मानला जातो. ज्या घरात हरतालिकेच्या दिवशी हा एक उपाय केला जातो त्या घरात अखंड लक्ष्मी वास करते. कारण आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की हरतालिकेचा दिवस हा माता पार्वतीला समर्पित आहे आणि माता पार्वती ही देखील एक देवी आहे. त्यामुळे या दिवशी धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी काही उपाय केले जातात. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा घरामध्ये टिकत नाही, काही ना काही कारणाने घरातून पैसा हा निघून जात असेल, म्हणजेच घरात पैसा टिकत नाही, एखादा छोटा मोठा उद्योग व्यवसाय आहे तो व्यवस्थित चालत नाही, कष्ट आणि मेहनत करून देखील तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, सतत तुम्हाला इतरांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा कर्ज घेण्याची वेळ येत असेल, प्राप्त झालेली लक्ष्मी ही तुमच्या घरामध्ये स्थिर राहत नसेल, आलेला पैसा हा आजारपणामध्ये किंवा इतर कारणांमुळे घरातून बाहेर जात असेल, तर हा उपाय तुम्ही नक्की करा. हा उपाय केल्याने घरातील सर्व आर्थिक समस्या ह्या दूर होतील, घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील. तसेच हा उपाय केल्याने तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहील. तुमच्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. कारण काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असते. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि म्हणून हरतालिकेच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही. त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होते. जेव्हा आपण या दिवशी काही उपाय करतो तेव्हा आपल्या आयुष्यात सकारात्मक गोष्टी घडायला सुरुवात होत असते आणि म्हणून तुम्ही हा उपाय जो आहे ना तो नक्की या हरतालिकेच्या दिवशी करा. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करून सर्वप्रथम आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. देवघरामध्ये शिवलिंग असेल तर त्यावरती तुम्हाला शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक लोटा जल घ्यायचा आहे. तांब्याचा कलश असेल तर तो घ्या, नसेल तर तुम्ही साधा स्टीलचा कलश घेतला तरीही चालेल. त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. बघा, आपल्याच घरातलं जे पिण्याचं पाणी आहे तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. बरेच जण मंदिराच्या बाहेर जी टाकी असते तर तिथूनच पाणी घेतात आणि तेच पाणी तुम्ही अर्पण करत असतात, परंतु ते पूर्णपणे चुकीचं आहे. जेव्हा आपण आपल्या घरातलं पाणी देवांना अर्पण करतो तेव्हा आपल्या घराचा एक पत्ता आपण देवांना सांगत असतो, म्हणून आपल्या घरातूनच एक लोटा जल भरून घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. यानंतर तुम्हाला बेलपत्र घ्यायचे आहेत. ज्या बेलाला 3 पानं असतात किंवा 5 पानं असतात तर अशी तुम्हाला बेलपत्र घ्यायची आहेत, पांढरी फुलं घ्यायची आहेत आणि या तिन्ही वस्तू घेऊन तुमच्या घराजवळ जिथे कुठे महादेवाचं मंदिर आहे तर तिथे तुम्हाला जायचं आहे.
गेल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम शिवलिंगावरती हे जल जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना उत्तरेकडे तुम्हाला तोंड करून बसायचं आहे आणि यानंतर हे जल तुमच्या दोन्ही हाताने ओम नमः शिवाय या मंत्राचं पठण करत अर्पण करायचं आहे. यानंतर ना बेलपत्र अर्पण करायचे आहेत, पांढरी फुलं अर्पण करायचे आहेत. दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवान महादेव आणि माता पार्वतीचं नामस्मरण करायचं आहे. यानंतर तुम्हाला शिवलिंगावरून 2 बेलपत्र जी आहेत तर ती उचलून घ्यायची आहेत. आता ही बेलपत्र जर अगोदर एखाद्या व्यक्तीने अर्पण केलेली असेल तर ती तुम्ही घ्यायची आहेत. जर एकही बेलपत्र नसेल तर तुम्ही स्वतः जी अर्पण केलेली आहे तर तीच बेलपत्र तुम्ही उचलून घेऊ शकतात. ही 2 बेलपत्र जी आहेत तर तुम्हाला घरी आणायची आहेत. घरी आणल्यानंतर ना तुम्हाला थोडंसं लाल चंदन जे असतं तर ते घ्यायचं आहे आणि त्या चंदनामध्ये पाणी टाकून त्याचा तुम्हाला गंध तयार करायचा आहे. यानंतर तुम्हाला एक काडी घ्यायची आहे आणि त्या काडीने त्या बेलाच्या पानावरती धन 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 असे 3 शब्द तुम्हाला लिहायचे आहेत. ज्या प्रकारे तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे तर या पद्धतीने तुम्हाला प्रत्येक पानावरती धन हा शब्द लिहायचा आहे. यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला थोडंसं मध घ्यायचं आहे आणि मधामध्ये तुम्हाला हे बेलाचं पान जे आहे तर ते बुडवायचं आहे. दोन्ही साईडला मध तुम्हाला लावून घ्यायचं आहे. यानंतर एक काचेची बरणी घ्यायची आहे. त्या बरणीमध्ये तुम्हाला हे बेलाचं पान जे आहे तर ते ठेवायचं आहे. ज्या साईडने आपण बेल पानावरती धन हा शब्द लिहिला आहे तर तो वरच्या साईडला येईल अशा पद्धतीने हे बेलाचं पान त्या काचेच्या बरणीमध्ये ठेवायचं आहे आणि ही काचेची बरणी आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. आणि यानंतर तिथेच आपल्या देवघरासमोर बसून ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. दोन्ही हात जोडून भगवान महादेव माता पार्वतीचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या घरामध्ये ज्या काही आर्थिक समस्या आहेत, पैसे येण्याचे मार्ग बंद झालेले आहेत किंवा घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही, उद्योग व्यवसाय व्यवस्थित चालत नाही, ज्या काही तुमच्या समस्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत. यानंतर एकूण 11 दिवस हे बेलाचं पान तसंच तुम्हाला काचेच्या बरणीमध्ये तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. दररोज तुम्ही पूजा करता तेव्हा त्यावर तुम्हाला धूप दीप अगरबत्ती ववाळून घेत राहायचे आहेत. 11 दिवस पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला ते बेलाचं पान पुन्हा घेऊन शिवमंदिरामध्ये जायचं आहे आणि शिवलिंगावरती ते बेलाचं पान जे आहे तर तुम्हाला अर्पण करून यायचं आहे आणि पुन्हा एकदा आपली इच्छित मनोकामना जी आहे तर ती व्यक्त करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एका बेलाच्या पानाचा उपाय जो आहे तर तो हरतालिकेच्या दिवशी करायचा आहे. हरतालिकेच्या व्रतामध्ये बेलाच्या पानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. जर बेलाचंच पान नसेल तर हरतालिकेची पूजासुद्धा पूर्ण होत नाही, कारण महादेवांना ते पान अत्यंत प्रिय आहेत. म्हणून या दिवशी या पानासंबंधित आपण जे काही उपाय करतो तर 100% प्रभावी ठरत असतात. म्हणून हा एक उपाय जो आहे तर तो तुम्हाला आवर्जून करायचा आहे.
मध जे असतं तर ते देवाने दिलेल्या नैसर्गिक देणग्यांपैकी एक मानले जाते आणि जेव्हा आपण शिवलिंगावरती मध अर्पण करत असतो तेव्हा आपल्या घरातील सर्व पैशांच्या आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या दूर होत जातात, कारण मध हे अत्यंत पवित्र मानले जाते. आणि म्हणून जेव्हा पण आपण पंचामृत बनवतो तेव्हा त्यामध्ये मध हे आवर्जून घातले जाते. मध हे शुभ कार्यामध्ये सुद्धा वापरले जाते आणि मध जे आहे तर ते शुक्र ग्रहाच्या संबंधित मानले जाते आणि शुक्र ग्रह हा धनासंबंधित असतो. ज्या व्यक्तीच्या कुंडलीतला शुक्र ग्रह हा मजबूत असतो त्या व्यक्तीला खूप कमी वेळेमध्ये कमी कष्टामध्ये सर्व काही प्राप्त होत असतं. म्हणून तुम्ही हा एक उपाय आवर्जून करा. आता जर तुमच्या घराजवळ शिवमंदिर नसेल तर मग काय करायचं, तुमच्या घरामध्ये जी तुम्ही हरतालिकेची पूजा केलेली आहे तिथे सुद्धा तुम्ही वाळूचा महादेव बनवलेला आहे, तर त्या महादेवावरती म्हणजे ज्या वाळूच्या महादेवावरती जे बेलाची पानं तुम्ही अर्पण केलेली आहे तर त्यातीलच एक बेलाचं पान तुम्ही घेऊन हा उपाय करू शकता. आता आपण दोन बेलाची पानं आणली होती, त्यातील एक बेलाचं पान आपण मधामध्ये बुडवून त्याचा असा उपाय केला. मग दुसरं बेलाचं पान काय करायचं, तर काय करायचं, त्या बेलाच्या पानावरती ओम नमः शिवाय ज्या प्रकार तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे अशा पद्धतीने चंदनाने त्या पानावरती हे तीन शब्द लिहायचे आहेत. आणि यानंतर हे पान आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन 16 वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आणि 16 वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आणि 16 वेळा कमलात्मक मंत्राचा जप करायचा. यानंतर हे पान तुम्हाला तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. जेव्हा हे पान तुम्ही अभिमंत्रित करता तेव्हा त्यामध्ये एक दैवी शक्ती येते आणि जेव्हा असं पान आपण पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवतो तेव्हा आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होत असते. आपण जे काही छोटे मोठे कष्ट करतो त्याला नशिबाची साथ मिळत असते आणि घरामध्ये चहूबाजूने पैसा येऊ लागतो, घरावर असणारं कर्ज फिटत जातं. म्हणून त्या बेलाच्या पानाचा तुम्हाला अशा पद्धतीने उपाय करायचा आहे. दोन्हीही उपाय प्रभावी आहेत, सात्विक आहेत, त्यामुळे नक्की करा. घरामध्ये सुतक असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर पुरुषांनी किंवा घरातील मुलांनी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.